Digras येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ञ यांच्या Mauli critical care and child हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त Mauli critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. इच्छुकांना बाजरा किती आहे याबाबत विचारणा होत असल्याने दिग्रसच्या अनेक प्रभागात उमेदवार मिळणे कठीण. पक्षश्रेष्ठींच्या खिशावर अवलंबून आहेत अनेक उमेदवार. दिग्रस शहरातील प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक पाच, सहा व सात वगळता इतर प्रभागात उमेदवार शोधताना पक्षश्रेष्ठींची दमछाक होत आहे. प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते नगर परिषद दिग्रसची उमेदवारी लढण्याची इच्छा व्यक्त करतात, परंतु पक्षश्रेष्ठीकडून तुमच्याकडे बाजरा किती आहे हा प्रश्न विचारताच पदाधिकारी, कार्यकर्ते नको उमेदवारी असे म्हणतात. पक्ष जर बाजरा लावणार असेल तरच आम्ही निवडणूक लढणार असे स्पष्टपणे पदाधिकारी व कार्यकर्ते बोलत असल्याने दिग्रस शहरात असा एकही पक्ष नाही ज्यांच्याकडे स्वइच्छुक पंचवीस उमेदवार असतील. अध्यक्षपदाच्या निवडणुकीबाबत तोच प्रश्न आहे. दोन ते पाच खोके बाजरा लावणारे काही उमेदवार शहरात आहेत, पण त्यांचे पक्षाकरिता काही योगदान नसल्याने व मागच्या निवडणुकीमध्ये पक्षाचा उमेदवार पाडण्यात महत्वाची भूमिका बजावणारे आज बाजऱ्याच्या भरोशावर उमेदवारी मागताना दिसत आहे. एका पक्षाने तर दोन ते तीन खोके असेल तरच उमेदवारी देऊ अशी भूमिका घेतल्याने दोन उत्सुक उमेदवार ज्यांनी शहरात भेटी गाठी घेतल्या ते आज not reachable आहे. तर नगरसेवक व्हायचे असल्यास वीस पेटीच्या वर बाजरा आहे का याबाबत विचारणा होत आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये आजपर्यंत कुण्याच पक्षाने उमेदवारी जाहीर केली नाही. प्रभाग क्रमांक दोन मध्ये उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक तीन मध्ये सुद्धा स्व इच्छुक उमेदवार नाही. प्रभाग क्रमांक चार मध्ये काही पक्षाचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये उमेदवार स्व इच्छुक आहेत. प्रभाग क्रमांक सहा मध्ये पण उमेदवार आहेत. तर प्रभाग क्रमांक सात मध्ये सर्व पक्षांची भावगर्दी झाली. प्रभाग क्रमांक आठ मध्ये उमेदवार शोधण्यात दमछाक होत आहे. तर प्रभाग क्रमांक नऊ ते बारा मध्ये अनेक उमेदवार आहे, पण ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याने हाडाचा कार्यकर्ता मात्र बाजरा नसल्याने मोग गिळून चुप्प बसला आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.